नागठाणचा महाराजा Abhy Excellent Group Nagthane यांच्यामार्फत आज दिनांक 14/9/2024 रोजी माहितीपट सादर करण्यात येणार आहे. हा जो माहितीपट आहे हा सेंद्रिय शेती यशोगाथेवर आधारित आहे. तरी मी सर्व ग्रामस्थ व रसिक प्रेक्षकांना विनंती करतो की हा माहितीपट त्यांनी शांत चित्तेने पाहावा व यातनं सेंद्रिय शेतीबाबत संदेश समजून घ्यावा अशी विनंती करतो.
नमस्कार. आज आम्ही आहोत जुन्नर तालुक्यातील पारगाव या ठिकाणी. आपण बघतोय, म्हणजे तुम्ही बघत असाल की माझ्या सभोवती हिरवागार ऊस लागलेला आहे. कृषी क्षेत्रातला विकास काय आहे, या विकासाची यशोगाथा कशी असते हे जाणून घेण्यासाठी मी विकासच्याच शेतामध्ये आज आम्ही इथे आलेलो आहोत. विकासने स्वतःचं BSc agri education Yashwantrao विद्यापीठातनं केलं आहे. कृषी क्षेत्रातला विकास काय आहे, ह्या विकासाची यशोगाथा कशी असते हे जाणून घेण्यासाठी मी विकासच्याच शेतामध्ये आज आम्ही इथे आलेलो आहोत. विकासने स्वतःचं BSc agriculture education Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठातनं केलं आणि आपण असं बघत असतो की ग्रॅज्युएशन केल्यानंतर, पदवी धारण केल्यानंतर वाटत असला, पण याच्यात खासियत अशी आहे की याचा जोर आहे तो सगळा सेंद्रिय पद्धतीवर, ऑर्गॅनिक पद्धतीवर. म्हणजे सेंद्रिय पद्धतीने ऊसाची लागवड.
येसाजी, पाहिलं नाही तुम्ही कोण कसे तमाशे करून जातात इथं ते?
का जे एक मेन कारण होतं आपलं या पाठीमागे, का जे उत्पादन कमी यायचं, आणि त्याची एक परिपूर्ण अभ्यास झाला, नंतर कर्ब वाढला आणि आत्ता मला सांगायला आनंद वाटेल का गेले एक 9 ते 10 वर्ष झाले आडसालीमध्ये आम्ही एकरी 100 टनाचा उत्पादन घेत, भरपूर लागायचं आणि उत्पन्न पण कमी यायचं, त्याला फुटवे भरमसाठ फुटायचे आणि ते ऊस शेतीतलं गणितच काही समजायचं नाही का हा जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं. एक 5-6 वर्षापासून डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी सर त्यांचं ऊस.
मित्रांनो, विकासचं आज वय आहे 36 आणि त्यांनी तब्बल 28 पुरस्कार त्याच्या नावावर आहेत आणि यानंतर त्यापुढे जवळपास 6000 शेतकऱ्यांना तो स्वतः जाऊन ज्ञान देतो वेगवेगळ्या मार्गाने. म्हणजे स्वतःपुरती प्रगती न ठेवता इतरांनाही त्याला मोठं करण्यामध्ये जो आनंद मिळतो, जे समाधान मिळतं, ते देखील वाखाणण्याजोगं आहे. आणि ह्याच्याही पुढे जाऊन पुणे जिल्ह्याचा त्याने रेकॉर्ड मोडत 126 टन पर एकरी उत्पादन काढलेलं आहे.